नमस्कार, मार्मिक समाचारमध्ये आपलं स्वागत. भिगवण येथील पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला असलेल्या गटारीची दुर्दशा झालेली असून त्यामुळे रोगराई पसरत आहे. सध्या पावसाचे दिवस चालू असून सदर गटारी तुंबलेल्या आहेत. गटारी होण्याजोग्या असणाऱ्या गटारी पूर्ण उघड्या करून त्याची स्वच्छता करावी तसेच ज्या लोकांनी कायमस्वरूपीचे सिमेंटचे पाईप टाकलेले आहेत ते पाईप आहे तसे ठेवून ते पाईप न काढता यंत्राच्या साहाय्याने त्यामध्ये साचलेला गाळ काढून घेणे अत्यंत गरजेचे असल्याचे मत अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निवेदनाद्वारे म्हटले आहे. गटारीची साफसफाई मोठ्या पावसापूर्वी करण्यात यावी तसे न झाल्यास फार मोठ्या प्रमाणात रोगराईला भिगवण व परिसरातील लोकांना सामोरे जावे लागणार असल्याचे मत संघाचे अध्यक्ष कायदेशीर तज्ज्ञ पांडुरंग जगताप यांनी म्हटले आहे. अन्यथा स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल. त्यामुळे सदरचे काम तात्काळ करण्यात यावे अन्यथा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सनदशीर मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे संघाच्या वतीने म्हटले आहे.